नमस्कार, न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत पुरंदर तालुक्यातील पिंपरे खुर्द येथे. या ठिकाणी एक अ, आरोग्य तपासणी शिबिर सुरू आहे आणि ते का आयोजित करण्यात आलेलं आहे आणि ते का गरजेचं आहे याबाबतची आपण आता माहिती करून घेणार आहोत. काय सांगाल, तुमच्या माध्यमातून तुम्ही अ, आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे, काय कारण आहे?
अ, सर, ग्रामीण एरियामध्ये बऱ्याचशा गोष्टीची लोकांना म्हणजे आपल्या आरोग्याविषयी माहिती नसते आणि ती माहिती व्हावी आणि त्यातून त्यांना थोडंसं प्रबोधन म्हणून आम्ही शिबिर आयोजित केलेलं आहे.
आपल्याबरोबर डॉक्टर निकाळजे देखील आहेत. अ, कशा पद्धतीने हे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे, त्याचबरोबर हे आरोग्य शिबिर का गरजेचं आहे, आपल्या आरोग्य तपासणी होणे देखील का गरजेचं आहे, हे देखील फार महत्त्वाचे आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल डॉक्टर, आरोग्य शिबिर तुम्ही आयोजित केलेलं आहे, का गरजेचं वाटतं तुम्हाला हे आरोग्य शिबिर अ, गावागावामध्ये झाली पाहिजेत किंवा या आरोग्य शिबिरातून तुम्हाला काही अ, रुग्ण अ, संभावित रुग्ण आढळलेत का, काय सांगाल?
हो, नक्कीच. अ, मुळामध्ये काय होतं, ग्रामीण भागामध्ये जेव्हा लोक चेकअप करतात तेव्हा मोफत चेकअप आहे, त्यामुळं चेकअप झाल्यानंतर लोकांना कळतं की यार मला डायबिटीज आहे किंवा मला शुगर बी पी आहे. तर ह्या गोष्टी वेळेत कळल्या की त्याच्यानंतर मग त्याचा उपचार चालू होतो. बऱ्याच वेळा काय होतं, लोकांना आजार झाल्यानंतर वर्षानुवर्ष याबद्दल माहितीच नसते आणि ती माहिती नसल्यामुळे त्यांना जीव गमवावा लागतो. आता जस्ट आपण एक आजींचा ई सी जी काढला, त्यांना आपल्याला संशय आला आणि आपण ई सी जी काढला, त्यांच्या ई सी जीमध्ये चेंजेस होते, म्हणजे त्यांच्या हार्टमध्ये प्रॉब्लेम आहे. तर मग आता त्यांना आम्ही पटकन हॉस्पिटलमध्ये जाऊन त- उपचार घेण्यासाठी सांगितले. आता ही गोष्ट समजा हा कॅम्प झाला नसता तर हे वेळेवर कळलं नसतं आणि जेव्हा ते कोलॅप्स झालं असतं आणि मग तेव्हा कळलं असतं, तेव्हा मग आपल्या हातात वेळ निघून जाते. म्हणजे बऱ्याच वेळा लोकांचा जीव हा फक्त या गोष्टीमुळे जातो की त्याचा अवेअरनेस नसतो आणि त्याबद्दलची माहिती त्या लोकांना नसते. तर ती लोकांपर्यंत पोहोचवावी आणि कशा प्रकारे आपण आहार घेतला पाहिजे, शुगर आणि बीपी कशा प्रकारे कंट्रोल केलं पाहिजे, ह्या सगळ्या नि- गोष्टींचं नियोजन करण्यासाठी आपण निकाळजे हेल्थकेअर फाउंडेशनतर्फे कॅम्प घेत असतो.
कोणकोणत्या आजारांची तपासणी आपल्याकडे आता केली जाते?
अ, सर, मुळात आता ब्लड प्रेशर जे आहे म्हणजे बीपी आपण म्हणतो आणि शुगर टेस्ट आणि हार्टसाठी आपण ई सी जी स्क्रीनिंग हे करतो. बाकी डॉक्टर कन्सल्टेशन वगैरे एक्झिस्टिंग जर कुणाला काय आजार असेल त्यासाठी ओपीडी बेसिसवर मॅडम सांगतात किंवा अ, जर कुणाला ड्रेसिंग करायचं असेल, बाकी सगळ्या गोष्टी असेल तर हे फर्स्ट एडमध्ये आपण करून देतो. पण हे मेन तीन जे आजार आहेत हे आपण स्क्रीनिंग त्याच्यामध्ये करून घेतो.
सर्वसामान्यपणे लोकांनी कोणत्या आजाराबद्दल काळजी घेतली पाहिजे किंवा कोणत्या आजाराची वेळोवेळी तपासणी करून घेतली पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
अ, मुळात बीपी आणि शुगर हे इतके कॉमन आजार आहेत. आजकाल माणसाला अगदी म्हणजे जेवणामध्ये जास्त मीठ खाण्याची सवय लोकांना असते आणि त्या सवयीमुळे सुद्धा म्हणजे आहारामधल्या काही त्रुटीमुळे सुद्धा लोकांचा बीपी वाढतो, बाकी सगळ्या गोष्टी होतात. तर ह्या गोष्टी जर लोकांनी वेळोवेळी केल्या तर त्यांना त्या गोष्टीबद्दल मार्गदर्शन मिळेल की बाबा आपण फक्त हे करणं म्हणजे गोळी खाऊन बीपी कंट्रोल करण्यापेक्षा मीठ क- मीठ कमी खाल्लं आणि बीपी कमी केला किंवा व्यायाम केला तर किती जास्त चांगलं. तर ह्या पद्धतीचे मार्ग नॉलेज त्यांना मिळून जाईल.
तुमच्या संस्थेच्या माध्यमातून पुढील काय प्रोजेक्ट असणार किंवा काय अजून तुम्ही करणार आहात?
अ, मुळात निकाळजे हेल्थकेअर फाउंडेशन हे तीन बेसिसवर काम करतं. एक म्हणजे आरोग्य, दुसरं एज्युकेशन आणि तिसरं एन्व्हायरमेंटल प्रिझर्वेशन.
तर एन्व्हायरमेंटल प्रिझर्वेशनमध्ये आम्ही झाडं लावण्याचा कार्यक्रम करतो. वेगवेगळ्या विभागामध्ये आतापर्यंत आपण आपल्या संस्थेने झाडं लावलेली आहेत, प्लस ती जगवलेली आहेत आणि ते आम्ही जाऊन बघतो की बाबा ती जगली आहेत किंवा काय झालंय. त्याचबरोबर एज्युकेशनमध्ये आम्ही मुलांना स्कॉलरशिप वगैरे प्रोव्हाइड करतो. त्यांच्या निबंध स्पर्धा, वा- वेगवेगळ्या स्पर्धा करून त्यांना शिक्षणामध्ये रुची निर्माण होण्यासाठी ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या आम्ही करत असतो आणि आरोग्यासाठी वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन आम्ही अशा प्रकारचे शिबिर वगैरे घेत असतो.
आपल्यासोबत दादा गायकवाड देखील आहेत. काय सांगाल दादा, निकाळजे हेल्थ केअर सेंटरच्या माध्यमातून एक चांगला उपक्रम पिंपऱ्यामध्ये राबवला जातोय. बऱ्याच लोकांच्या आरोग्याच्या ज्या समस्या आहेत त्यामुळे दूर होणार आहेत. कसा कार्यक्रम त्यांचा आहे, त्यांचं काम कसं आहे, काय सांगाल?
अतिशय उत्कृष्ट असं या ठिकाणी याच गावचे सुपुत्र रमेश सोनवणे साहेब यांच्या सहकार्याने, डायरेक्टरनी मार्गदर्शनाखाली हा या ठिकाणचा उपक्रम राबवलेला आहे. मी या कॅम्पला पूर्णपणे गावच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो. खरं तर हा कॅम्प घेताना आज आम्हाला या ठिकाणी कळलं की जीवन जगत असताना आजारपणाच्या छोट्या छोट्या गोष्टी काहीतरी आपल्या लक्षात येत नाही. डॉक्टरनी आता या ठिकाणी माझी उंची मोजली, त्याच्यानंतर माझं वजन मोजलं आणि त्याच्यामध्ये सांगितलं की वजन आणि उंची वजन आणि उंचीमध्ये जी काही तफावत असतात त्या तफावतमध्ये या ठिकाणी आपल्या शरीराला या बाधिकार होऊ शकतो. त्यानंतर अनेक अशा समस्याला या ठिकाणी सामोरे जाऊ शकतं. मग ह्या कॅम्पच्या माध्यमातून छोट्या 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 गोष्टी आपल्या शरीराच्या किंवा मग इतर ज्या काही गोष्टी अडचणी असेल त्या माहिती पडतात. अतिशय उत्कृष्ट ह्या कॅम्पला या ठिकाणी मी सगळ्यांचा धन्यवाद व्यक्त करतो.
निकाळजे हेल्थ केअर फाउंडेशनच्या वतीनं घेण्यात आलेल्या या उपक्रमाला महिला बचत गटाचा देखील चांगला स- अ, सहभाग आहे, त्यांचा देखील चांगला सपोर्ट मिळतोय. काय सांगाल, अ, महिला बचत गटाच्या माध्यमातून देखील तुम्ही या हेल्थ केअर फाउंडेशनला सहकार्य करतात, तुम्हाला काय आवश्यकता वाटते अशी?
नमस्कार, माझं नाव रोहिणी चंद्रकांत थोपटे. मी पिंपरे खुर्द या गावची सी आर पी आहे आणि असे जर कार्यक्रम केलं तर मला तर वाटतं की खरोखर त्याचा महिलांना खूप फायदा होईल. आणि असं जसं शक्यतो म्हणजे काय होतं, महिला ग्रामीण भागातल्या महिला आपलं शरीराकडे लक्ष देत नाहीत आणि चेकिंग करायचं म्हटलं की त्यांना नको वाटतं, कारण ते कमवतात दीडशे रुपये आणि दीडशे रुपये कमवत त्यांना ते दवाखान्यात जायचं म्हटलं की त्यांना ते चेकिंगला हजार पाचशे रुपये त्यांच्याकडे असतात. म्हणून सर्वसामान्यांचे तुम्ही हे जे कॅम्प वाप लावला आहे ना, तो खूप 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 छान आहे आणि असेच कार्यक्रम आमच्या गावामध्ये अजून व्हावेत. आणि आता आम्ही असं नियोजन, आता आमच्या असे एकूण प्र आमच्या गावचे तीन ग्रामसंघ आहेत. असे आमच्या पुरंदरमध्ये निळा कोरवीरमध्ये प्रभाग संघ, त्या प्रभाग संघाच्या अध्यक्ष मगाशी आल्या होत्या, तर त्या संगीता जगताप त्या बोलल्या की हा कॅम्प कॅम्प आम्ही निळा कोरवीरमध्ये पूर्ण ठिकाणी पू पूर्ण ग्रा गावामध्ये आम्ही हा राबवणार आहे. त्यांना खूप आवडला आणि असं सहकार्य जर आम्हाला केलं तर आम्ही महिला खरं अजूनही सक्षम होऊ शकतो. कारण महिलांना कसं होतं, आधार कमी पडतो, महिला सगळं करायला जातात पण त्यांना अशा गोष्टीकडे स्वतःकडे बघण्याकडे लक्ष नसतं. म्हणून हे जे कॅम्प राबवलं ना, खरंच मी रमेश साहेबांचं खूप खूप धन्यवाद मानते आणि असा कार्यक्रम मला वाटतं हा पहिल्यांदाच झाला. इथून पुढेही तुम्ही कार्यक्रम घ्या, त्याला खूप सहकार्य आमचं राहील आणि आमच्या महिलाही खूप सहकार्य करतील. सध्या काय झालं आहे, जरा लग्न कार्य असल्यामुळे जरा प्रॉब्लेम झालेला आहे. महिला खूप खूप तुम्हाला सहकार्य करतील. असे कार्यक्रम अजून तुम्ही क राबवा, त्याला आम्ही तुम्हाला सहकार्य करू. धन्यवाद.
खरं तर ग्रामीण भागातल्या महिलांचं स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होतं. बऱ्याच वेळा महिला कामाच्या अ, नादात आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. मात्र या ग्रामसंघाच्या वतीने, त्याचबरोबर अ, निकाळजे हेल्थ केअर फाउंडेशनच्या वतीने हा जो उपक्रम चालू केलेला आहे, या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होताना पाहायला मिळते. न्यूज मराठीसाठी राहुल शिंदे, पिंपरे.